नमस्कार, मी साक्षी काळे. आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र.
केलेला जो आरोप आहे आमच्यावर तो कशाच्या आधारे तुम्ही केला, तो पोलीस प्रशासन ह्या गोष्टीचा सखोल पूर्ण न्यायालयीन किंवा वेगळा कर्मचारी नेमून त्याची सखोल चौकशी करावी. नसेल आम्ही जर दोषी असेल तर आमची ब्रेन मॅपिंग टेस्ट करा, नसेल तर फिर्यादीची आणि पुढाऱ्याची आणि प्रशासन अधिकारी ब्रेन मॅपिंग नार्को टेस्ट करण्यात यावी. कारण माझ्या वडिलाला झालेला त्रास विनाकारण झालेला आहे.
उभा किती
कारण आम्ही कुठेही दोषी नाही, दोषी आले तर आमची नार्को टेस्ट करा, नसेल तर फिर्यादी, पोलीस प्रशासन आणि यशवंत सोमा नरोटे यांची सुद्धा नार्को टेस्ट करण्यात यावी. मूळ शोधलं पाहिजे. एखाद्या कुटुंबावर विनाकारण तुम्ही 306चा गुन्हा दाखल करून जर बदनामी करत असेल तर फॅमिलीवर, बरं आम्ही त्या माणसाला कधीही मारहाणसुद्धा साधी केली नाही, कुठेही सुद्धा कधी मारण्यास कधी त्यांना आमच्यावर केस दाखल केली नाही, साधी एलसी नाही, आमच्याच उलट्या 3-4 एलसी लॉन्च होत्या भांडण तयार करतो म्हणून.
ते बाजू बघू. मानते दुसरा भरा.
आमच्यापाशी पूर्ण कागदपत्रे आहेत धावण्यासाठी. या माणसाने किती त्रास दिला आम्हाला, तरी आमच्यावर खोटा दाखल गुन्हा केला. सदरचा माणूस हा 5 एकर जमीन आहे, अख्खं कुटुंब त्यांचं 20-25 एकर जमिनीचं आहे. आम्हाला फक्त 1.5 एकर जमीन आहे इथं. त्याचा बांध फक्त 300, 250-300 फूट आणि 250-300 फूट असे दोन ठिकाणी तेवढेच बांध आहेत.
हे बघा.
बांधासाठी कुणी आत्महत्या करत नसतं. त्याचं मूळ कारण शोधलं पाहिजे डिपार्टमेंटनं आत्महत्या करण्याचं.
मूळ कारण शोधून संबंधित दोषी व्यक्तींना कट करणाऱ्या व्यक्तीवर कायदेशीर कारवाई व्हावी अशी तुमची मागणी आहे.
हां, कट करणाऱ्या व्यक्तीवर हां हां
बरं, ही मागणी तुम्ही जरी आमच्या चॅनलच्या मार्फत करत असाल तर तुम्हाला ते न्यायालयाच्या माध्यमातूनच करावं लागेल. त्यासाठी आपली काय तयारी आहे का?
तयारी आहे,
त्या पद्धतीने काय सुरुवात केली का आपण?
काही केलेलं नाही. कारण का वकील लोक जर बोलतानाच व्यवस्थित न्याय देत नाहीत, सांगत नाहीत बाबा असं कर असं केल्यानंतर काय सांगत नाहीत, दोषमुक्त झालं झालं बाद झालं म्हणतात.
हां.
कागदपत्र तपासले, सह्या बघितल्या.
महेश
आणि पोलीस तुम्हाला तर दावले की सह्या किती डुप्लिकेट आहेत ह्या कागदावर, चार्जशीटवर तुम्हीच ते आता मीडियासमोर आणायचे.
मनुष्य मसलो एवढे कुठलं एवढं
माझं नाव पांडुरंग अरुण केवळे. सदर आमचे शेजारी महेश महादेव वाघमारे यांच्या वडिलांनी आत्महत्या केली. आमचा शेजारी त्यांचा 300 फुटाचा फक्त बांध आहे आणि त्यांच्या घराची परंपराच अशी आहे की त्यांच्या घरातले सगळं कमीत कमी त्यांच्या नातेवाईकातले म्हणलं तर शिवाजी महादेव, शिवाजी लक्ष्मण वाघमारे,
शिवाजी प्रकाश
प्रकाश लक्ष्मण वाघमारे, मनीषा
प्रकाश
प्रकाश वाघमारे,
जिजाबाई
जिजाबाई प्रकाश वाघमारे, ह्या सर्वांनी आत्महत्या केलेल्या आहेत त्या.
केलंय ते सामान
आणि त्यांच्या कुटुंबाची ती एक हीच आहे त्यांना.
आणि भविष्यात ही आम्हाला आता त्रास झालेला आहे.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की त्यांच्या कुटुंबात 3 ते 4 लोकांनी आत्महत्याच केलेल्या आहेत आणि आमच्या 300 फूट बांधासाठी ते आत्महत्या करू शकत नाहीत, असं त्यांनी खोटा प्रचार केला आणि खोटं रेकॉर्ड तयार केलं.
हा, 3 ते 4 लोकांनी आत्महत्या केलेली, करू शकत नाही ते. हा खोटं रेकॉर्ड तयार करून आमच्यावर ह्या 306 गुन्हा दाखल केला त्यांनी आणि ह्यात पूर्णपणे पोलीस प्रशासन सामील आहे. चार्जशीट जर तुम्ही बघितलं तर त्याच्यावर स्पॉट पंचनामा, जी काय तुम्ही जी इन्क्वेस्ट पंचनामा, ही जर ती जे जे साक्षीदाराच्या सह्या घेतलेल्या आहेत, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या सह्या येते,
एक क्षण एक क्षण 2 दिवसाला 2 दिवसाला
कुठंही कुणाची सही कुणाला मॅच होत नाही. आणि गावातील पुढारी आणि महेश वाघमारे आणि त्याचं संबंधित पुढारी यशवंत सोमा नरोटे ह्यानं त्यात जास्त रिस्क की गावातील काहीतरी ह्याच्यामुळं आमच्यावर हा खोटा गुन्हा दाखल केला आणि आमची आज ही आर्थिक ती स्थिती बिकट झाली.
या तुमच्या पूर्ण केसमध्ये जे साक्षीदार आहेत
सांगे
हा
ते नागेश बाबर मोहोळचे आहेत आणि हरिभाऊ गायकवाड हे मोहोळचे आहेत.
हा मोहोळचे आहेत.
तुमचं गाव हे मोहोळपासून 5 किलोमीटर अंतर आहे, परंतु मोहोळचे साक्षीदार कसे घेतले याबद्दल काय म्हणायचं आहे?
मोहोळचे साक्षीदार त्यांनी त्यांना सगळं खोटं करायचं असल्यामुळे मोहोळचे साक्षीदार त्यांनी घेतले. ते इथलं जागेवरचा कुठलाही साक्षीदार त्यांनी तपासला नाही, त्यांच्या घरातलाही त्यांनी साक्षीदार घेतला नाही पोलीस प्रशासनात त्यावेळीच्या.
म्हणजे पोलीस प्रशासनाच्या खऱ्यासाठी किंवा पोलीस प्रशासनाच्या बाजूनं केस व्हावी.
हा व्हावी ह्याच्यासाठी आणि यांच्यावर आमच्या कुटुंबावर खोटा गुन्हा दाखल होण्यासाठी त्यांनी ती त्यांची माणसं सगळी तयार केली.
बरं, आता तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी, आमच्या वडिलाला ही आजार झाला आहे किंवा आमच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती आज एकदम खालावलेली आहे,
खालवले.
खरं आहे.
यातून ह्या प्रकरणाचा आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
खरं खोटं सिद्ध झालं पाहिजे. आणि कोण आहे ते यात तयार करणारे सगळं प्रशासन, पोलीस प्रशासन, तत्कालीन पोलीस प्रशासन, पुढारी किंवा ह्या फिर्यादी वाघमारे, सिंधुताई वाघमारे यांनी जी पोलीस प्रशासनावर दबाव टाकून किंवा काय करून आमच्यावर जी गुन्हा दाखल केला, आर्थिक आम्ही डिप्रेशनमध्ये चाललो आमचं कुटुंब आज विनाकारण.
साला कोणतं पण ते तुम्हाला म्हणेल का नाही, आमचे सर सांगितलं का नाही.
कारण एखादी घटना जर घडली आमच्यासारखी नसेल, विरोध जर चालली विनाकारण त्रास होईल तर डिप्रेशनमध्ये जाणार आहे कुटुंब पूर्ण.
ठीक.
बाई पांडुरंग केवळे.
हं.
आमचे घरची माणसं बाहेर कामानिमित्त जात असतात, त्यासाठी तो सतत येतो घरापासून आणि आम्हाला धमकी देऊन जातो, म्हणजे असं भीती घालण्यासारखं. आज 5 वर्ष झालं आम्ही सगळे झुरू झुरू राहतोय, तो पण आहे त्रास देतो आम्हाला आणि अजून पण म्हणतो तुमच्या कुटुंबावर मी केस करू शकतो म्हणतो.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं. हं, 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 हं.
असंही सततच आम्हाला त्रास आहे ह्याच्यापासून, त्यासाठी आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
मसलं मसलं फेकून ते फेकतोच.
माझे नाव लतिका बाळासाहेब केवळे. हा शेजारचा माणूस खूप त्रास देतो आणि काल गणपतीवर गळल्यामुळे आम्ही फांदी तोडायला आमचे मिस्टर गेले होते. त्यामुळे तो म्हटला की इथं माणसं गोळा करायची ती तोडायचं नाही. त्यांना अगोदर पण आम्हाला 5 वर्ष खूप त्रास दिला आहे. आमच्या घरचे मिस्टर बाहेर जातात कामानिमित्त, आमची सासरेबुवा घरीच असतात आणि सासूबाई एका ठिकाणी असतात. सासरेबुवा काही करू शकत नाहीत आणि तो सारखा नेहमी मधून मधून सारखा चकरा मारतो बांधाच्याकडे आणि आम्हाला धमकावतो.
शिव म्हणताना शिवा म्हणतात काय येईल ते.
आणि
तुमच्या मुलाला त्यांनी काय म्हणून धमकी दिली?
आमच्या मुलाला की त्यांनी म्हणलं की तुमची जिरली का नाही, जिरवतो, अजून तुझ्या मुलावर केस करतो, असा म्हणत धमकावून.
लहान आहेत तुमची मुलं.
आमची मुलं लहान आहेत अजून आणि असा धमकी देतो तो. त्याची अजून आमच्या कुटुंबाला त्याला त्रास खूप द्यायचा आहे म्हणून तो असा बोलतो.
आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
आम्हाला त्यासाठी न्याय प्रशासनाने दिला पाहिजे.